आज पूर्वनियोजित एक पत्रकार परिषद आणि महायुतीची एक पत्रकार परिषद अशा दोन संयुक्त पत्रकार परिषद आपण या ठिकाणी आयोजित केलेली आहे. ज्या विषयासाठी सर्वप्रथम मी पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे त्यापूर्वी व्यासपीठावर उपस्थित महायुतीचे सातारा जिल्ह्यातील सर्व मान्यवर नेते, पदाधिकारी आणि विशेषतः ज्यांच्यासाठी ही पत्रकार परिषद पहिल्यांदा आयोजित केली होती ते दलित महासंघाचे राज्याचे प्रमुख नेते आणि मार्गदर्शक प्राध्यापक माननीय मच्छिंद्रजी सकटे सर. माननीय मच्छिंद्र सकटे सरांनी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या बरोबर मागच्या आठवड्यामध्ये चर्चा केली आणि राज्यामध्ये राज्यामध्ये जे काही काम शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली महायुती सरकारचं गेल्या दोन वर्षामध्ये सुरू आहे त्या कामावरती प्रभावित होऊन आणि त्याचबरोबर सकल मातंग समाजाचे जे काही प्रश्न गेली अनेक वर्ष राज्यामध्ये प्रलंबित होते त्या प्रश्नासंदर्भात सखोल चर्चा प्राध्यापक मच्छिंद्र सकटे सरांची माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या बरोबर झाली आणि त्यांनी आता त्यांचा निर्णय सांगतील, परंतु त्यांनी ही भूमिका शिंदे साहेबांची जी काय महाराष्ट्रामध्ये सुरू आहे किंवा जी काय काम सुरू आहे त्याच्याबद्दल अत्यंत समाधान व्यक्त केलेलं आहे. त्याबद्दल शिवसेना पक्षाच्या वतीनं आणि महायुतीच्या वतीनं सुद्धा माननीय मच्छिंद्र सकटे सरांचं मी मनापासून स्वागत करतो, त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि मी बोलण्याच्या पूर्वी सरांनी त्यांचं मनोगत आजच्या पत्रकार परिषदेमध्ये व्यक्त करावं अशी सरांना विनंती करतो.
सकटे नाम तो सुना होगा. मी कराडला असतो, सोशॉलॉजी माझा विषय आहे आणि गेली तेहतीस चौतीस वर्ष दलित महासंघाच्या माध्यमातून मी काम करतो. समाजातील मातंग समाज आणि इतर सर्व दलित समाजाच्या न्याय हक्काच्या प्रश्नावरती मी आजपर्यंत फार मोठी आंदोलनं केलेली आहेत.
ते नाही दादा, हे बरोबर आहे का बघा, काय वाढवायचं बरं.
दलित महासंघाचं काम बघूनच यापूर्वी मला अण्णाभाऊ साठे विकास महामंडळाचं अध्यक्षपद मिळालं होतं. राज्यभर त्यामुळं फिरता आलं, संघटन वाढवता आलं. सातारमध्ये माझ्या फारशा पत्रकार परिषदा फारशा झालेल्या नाही आहेत. कराडच मी माझं हेडक्वार्टर ठेवलेलं होतं, परंतु आज मी आपल्या सगळ्यांच्या समोर आलोय आणि आपल्या सगळ्यांशी मी संवाद करतोय. मला व्यक्तिशः खूप आनंद आहे आणि मी दलित महासंघाच्या वतीनं आणि बहुजन समता पार्टीच्या वतीनं आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो.
आजच्या या पत्रकार परिषदेसाठी राज्याचे अत्यंत कार्यक्षम आणि तडफदार मंत्री सन्माननीय नामदार Sambhuraj Desai सर आणि अतुल भोसले बाबा, आमचे मित्र अशोक बापू, सर्व इतर पक्षांचे महायुतीचे सर्व मान्यवर पदाधिकारी, दलित महासंघाचे माझे सहकारी उत्तम चांदणे, प्रकाश भाऊ वायदंडे, शंकर महापुरे, शरद रणपिसे आणि सर्व मित्र हो. फुले, शाहू, आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, लहुजी वस्ताद यांचा विचार घेऊन गेली बत्तीस वर्षे मी काम करतोय आणि यापूर्वी मी काँग्रेस, राष्ट्रवादी यांच्या सोबत होतो. आपल्याला माहीत असेल नसेल, थेट अगदी पवार साहेबांच्या सोबत माझे संबंध असायचे होते. परंतु गेल्या काही वर्षामध्ये नरेंद्र मोदी साहेबांचं जे काम आहे ते काम आणि गेल्या दोन वर्षातलं एकनाथ शिंदे साहेबांचं काम, या दोन कामांच्यामुळं व्यक्तिशः महाराष्ट्रातील तमाम मातंग समाजामध्ये अत्यंत आनंदाची आणि समाधानाची अशी भावना आहे. विशेषतः एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून मातंग समाजाचे जवळपास चाळीस पन्नास वर्षापासूनचे प्रलंबित प्रश्न सुटलेले आहेत. गेली अनेक वर्ष अशोकराव अशोकराव बापूंना माहीत आहे की Doctor Babasaheb Ambedkar research and training institute तथा बार्टी, या बार्टीच्या धर्तीवर मातंग समाजासाठी स्वतंत्र आरटीची स्थापना व्हावी ही गेली पंचवीस तीस वर्षापासूनची आमची मागणी होती.
आर टी
आणि मला अतिशय अभिमान वाटतो की ही तमाम महाराष्ट्रातल्या मातंग समाजाची मागणी एकनाथ शिंदे साहेबांनी मान्य केलेली आहे आणि या समाजाला स्वतंत्र आरटीची स्थापना दिलेली आहे. विधान भवनात विधानसभेत चर्चा होऊन हा निर्णय झालेला आहे.
जी आर पण झाला त्याचा.
जी आर पण झाला. आणखी एक गोष्ट सांगेन की लहुजी वस्ताद साळवे हे एक मातंग समाजाचं प्रेरणास्थान आहे. आपण सगळे अभ्यास करणारे आणि विचारवंत पत्रकार आहात की महात्मा ज्योतिबा फुले महात्मा ज्योतिबा फुलेंच्या कार्याला, शैक्षणिक कार्याला ज्यांनी अतिशय तडफेनं साथ केली ते लहुजी वस्ताद साळवे यांचं राष्ट्रीय स्मारक पुण्यामध्ये व्हावं अशी एक आपली भावना होती.
महेशराव, एक खुर्ची लावा, एक खुर्ची लावा. एक एक जण पलीकडे सारखा ना, एक एक जण पलीकडे सारखा जरा आमदार साहेबांनी उद्या.
अशी एक आपली भावना होती की पुण्यामध्ये लहुजी साळवेंचं स्मारक व्हावं
चालू ठेवा, चालू ठेवा.
अशी भावना होती. आणि मला आनंद होतोय की या महायुती सरकारनं, म्हणजे एकनाथराव शिंदे साहेब, भारतीय जनता पक्षाचे नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, तसेच राष्ट्रवादीचे नेते आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या तिघांच्या उपस्थितीमध्ये गेली तीस चाळीस वर्षापासून लहूजींचं स्मारक व्हावं अशी जी आमची इच्छा होती त्या स्मारकाचा अक्षरशः भूमिपूजन समारंभ झाला आणि तशा पद्धतीचा जी आर सुद्धा निघाला. अशा पद्धतीचे आमचे अस्मितेचे प्रश्न अतिशय निकालात निघाले. अण्णाभाऊ साठेंचं वाटेगावातलं जे स्मारक आहे या स्मारकाला पंचवीस कोटी रुपये देऊन तिथं आणखी एक भव्य स्मारक करायचं ठरवलेलं आहे. आणि ज्या चिरागनगरमध्ये मुंबईत अण्णाभाऊ साठेंचं वास्तव्य होतं त्या चिरागनगरला, घाटकोपरची जी झोपडपट्टी आहे चिरागनगर, की जिथं त्यांनी सगळी ह्या कादंबऱ्या वगैरे लिहिल्या, त्या चिरागनगरच्या ठिकाणी अण्णाभाऊ साठेंचं राष्ट्रीय स्मारक उभा करण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे आणि त्यासाठी तीनशे पाच कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी जर बघितल्या तर या सरकारनं अतिशय चांगल्या पद्धतीचं काम केलेलं आहे.
सी एम साहेबांबरोबर आहे.
मोदी साहेबांच्या बद्दल अनेक लोक अनेक पद्धतीने बोलतात, परंतु मी अभिमानानं सांगतो की नरेंद्र मोदी साहेब हे देशातले पहिले पंतप्रधान आहेत की ज्यांनी आपल्या भाषणामध्ये अण्णाभाऊ साठेंचा उल्लेख केलेला होता. पहिले पंतप्रधान. आमच्या दृष्टीने हे छोट्या छोट्या गोष्टी असल्या तरी महत्वाच्या वाटतात. आणि या सगळ्या कामामध्ये आमचे मित्र आंबेडकरी चळवळीतले सन्माननीय रामदास आठवले साहेब यांनी वरच्या पातळीवरती काही गोष्टी केलेल्या आहेत आमच्या समाजासाठी. कारण नरेंद्र मोदी साहेबांनी सुद्धा अबकडच्या संदर्भामध्ये आम्ही अनुसूचित जातीमध्ये स्वतंत्र अबकड मागतोय, तर त्यासाठी नरेंद्र मोदी साहेबांनी दिल्लीत समिती स्थापन केलेली आहे आणि महाराष्ट्र सरकारमध्ये इथं सुद्धा अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरण अभ्यास समिती स्थापन केलेली आहे आणि त्याच्यामध्ये मी एक सदस्य आहे.
समिती गठीत
मी एकच आपल्याला सांगतो की मी हे सगळं इथं आज या मंचावर आहे त्याचं मुख्य कारण असं की मातंग समाजातले हे सर्व प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीनं मुख्यमंत्र्यांच्याकडं पाठपुरावा करण्यासाठी अख्ख्या महाराष्ट्रातल्या मातंग समाजाला जर कुणी मदत केली असेल तर नामदार शंभूराज देसाई साहेबांनी मदत केलेली आहे आणि केवळ त्यांच्या आणि त्यांच्यामुळेच आज मी या मंचावरती उपस्थित आहे. तर शंभूराजे साहेब, मी सगळ्यांच्या समोर आपले मनापासून आभार मानतो आणि इथून पुढेही आमचे एक दोन प्रश्न आहेत की आम्हाला स्वतंत्र एक आयोग स्थापन झाला पाहिजे अशी एक आमची मागणी आहे. तर त्याही दृष्टिकोनातून
फाईल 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 तयार केली आपण, आचारसंहिता झाली की साहेबांकडे पाठवतो.
तर या सगळ्या कामामध्ये आपण सगळ्यांनी सहकार्य केलंय त्याबद्दल मी आपले आभार मानतोय. आणि या सगळ्या भूमिकेतूनच मी दलित महासंघ आणि बहुजन समता पार्टीच्या वतीने आज शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पक्षाला आम्ही सगळे पाठिंबा जाहीर करत आहोत.
धन्यवाद.
जाता जाता एकच सांगेन नरेंद्र मोदींच्या बद्दल की ते ईडी चौकशी करतात, सीबीआयची धाडी घालतायत, ह्याच्याबद्दल देशभर चर्चा आहे. पण मला आनंद आहे की मातंग समाजातल्या कुणाचीही ईडीची चौकशी अजून झालेली नाही आहे.
आणि मातंग समाजातल्या कुणावरही सीबीआयची धाड पडलेली नाही आहे. त्यामुळं महाराष्ट्रातल्या मातंग समाजाने आपल्यावर ईडीची धाड पडेल म्हणून टेन्शन घेण्याचं काही कारण नाही आहे. आपण अगदी बिनधास्तपणानं उद्याच्या लोकसभेमध्ये साताऱ्यात उदयन महाराजांच्यासाठी आणि महाराष्ट्रात महायुतीसाठी अंग झाडून निघ बाहेरी घे भिनीवरती घाव, जग बदल सांग घालूनी घाव, हे बाबा अण्णाभाऊंचं कवन त्या पद्धतीनं काम करायचं आहे. पुन्हा एकदा सर एवढंच अपेक्षा की दलित महासंघाला आपण सन्मानानं वागवावं आणि मातंग समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी सहकार्य करावं एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद. आपण जय महाराष्ट्र म्हणला, मी सगळ्यांना जय भारत म्हणतोय.
प्राध्यापक डॉक्टर मच्छिंद्र सकटे सरांनी शिवसेनेला आणि महायुतीला जो पाठिंबा जाहीर केलेला आहे त्याबद्दल संपूर्ण महायुतीच्या वतीनं आणि शिवसेनेचे मुख्य नेते, राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या वतीनं सकल दलित महासंघाचा आणि प्राध्यापक डॉक्टर मच्छिंद्र सकटे सरांचा मी मनापासून आभारी आहे. सरांनी ज्या दोन तीन गोष्टी सांगितल्या ती वस्तुस्थिती आचारसंहिता असल्यामुळं मंत्र्यांच्या वक्तव्यावरती काही बंधन आहेत, परंतु जे पाठीमागं घडलं ते सांगण्यासाठी काही बंधनं कायद्याची नसावीत. गेल्या एक दीड वर्षापूर्वी विधिमंडळाचं अधिवेशन सुरू असताना राज्यातल्या सकल मातंग समाजाचं एक खूप मोठं आंदोलन आझाद मैदानावरती या ठिकाणी सुरू होतं. त्यावेळी सामाजिक न्याय विभाग हा त्या अधिवेशन कालावधीपुरता त्या विभागाचा पदभार माननीय मुख्यमंत्र्यांनी माझ्याकडे दिलेला होता आणि मला सी एम साहेबांनी सांगितलं की शंभूराज, तुम्ही स्वतः आझाद मैदानावर जा, आपल्याला किंवा किमान माध्यमांच्या प्रतिनिधींना माहिती आहे अधिवेशन चालू असताना मोर्चे आले, आंदोलन झाली तर त्यांच्यातल्या पाच प्रतिनिधींना आपण शिष्टमंडळाला विधानभवनमध्ये पाचारण करतो आणि तिथं त्यांच्याबरोबर मंत्री चर्चा करतात. पण सर आपल्यालाही माहिती आहे, सी एम साहेबांनी सांगितलं की पद्धत काही असेल पण शंभूराज तुम्ही राज्य सरकारचे प्रतिनिधी म्हणून स्वतः आझाद मैदानावर जावा. पोलीस मला म्हणत होते की साहेब समाज मोठा मॉब आहे, लोकांच्या भावना तीव्र आहेत आणि आपण न गेलेलं बरं, आम्ही त्यांना विनंती करतो आणि त्यांच्या शिष्टमंडळाला घेऊन विधानभवनमध्ये येतो. पण मी म्हटलं असं नाही, मी स्वतः तिथं जाणार आहे आणि तुमच्यापैकी जर आता का सर कोणी बसलेली तर असतील त्या आझाद मैदानावरती तर तुमच्या लक्षात आलं अस म्हणजे स्मरणात असेल, मी स्वतः आपल्या व्यासपीठावरती आलो होतो. प्रचंड मोठा समुदाय म्हणजे पाच पन्नास हजार माणसं आझाद मैदानावरती होती. मी त्या व्यासपीठावर गेलो, निवेदन स्वीकारलं, सकल मातंग समाजातल्या वेगवेगळ्या संघटनांच्या प्रत्येक पदाधिक नेत्यांचं तिथं भाषण झालं आणि मी त्यांना आश्वासन दिलं की अधिवेशन संपल्यानंतर एक महिन्याच्या आत या बाबतीत माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडे आपण बैठक लावू आणि त्याच्यात सकारात्मक निर्णय घेऊ. निर्णय काय झाले ते सरांनी या ठिकाणी सांगितले.
सरांनी आता हे राजकीय व्यासपीठ जरी नसलं किंवा राजकीय भाषण करण्याची वेळ जरी नसली तरी त्यानंतर सरांच्या दोन तीन भेटी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या बरोबर झाल्या आणि मी विनंती केली मुख्यमंत्र्यांच्या वतीनं सकटे सरांना की सर, आता आम्ही एक अटीतटीची लढाई महाराष्ट्रामध्ये लढतोय, विशेषतः शिवसेना म्हणाल तर वंदनीय शिवसेना प्रमुख हिंदुहृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेबांचे ज्वलंत विचार घेऊन शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही पुढे चाललोय. तुमचं आम्हाला पाठबळ पाहिजे, तुमची शिंदे साहेबांच्या नेतृत्वाला साथ पाहिजे. आणि सरांनी मनाचा मोठेपणा दाखवला, ते ज्याचा त्यांनी उल्लेख केला मगाशी, तसं काहीही मनात न आणता त्यांनी सांगितलं की निस्वार्थीपणे समाजाच्या हितासाठी तुम्ही दीड पावणे दोन वर्षात जे निर्णय घेतलेत त्याच्यासाठी आम्ही तुमच्याबरोबर आहे. आणि त्यांनी आज या ठिकाणी उघड पाठिंबा जाहीर केला, मी त्यांच्या मनापासून आभार मानतो. त्याचबरोबर माझ्याकडे एक पत्र आहे, पद्मश्री डॉक्टर नामदेव ढसाळ ज्यांच्या नेतृत्वाखालची दलित पॅन्थर संघटना, सन्माननीय श्री सुखदेव सोनवणे म्हणून त्यांचे राज्य अध्यक्ष आहेत, त्यांनी सुद्धा मागच्याच आठवड्यामध्ये लेखी पत्र काढून महायुतीला आणि शिवसेनेला या ठिकाणी पाठिंबा जाहीर केलेला आहे. तेही पत्र आता माझ्याजवळ आहे. त्यामुळं सकल मातंग समाजाची महाराष्ट्रातल्या मी मनापासून आभार मानतो. आता हे दोन्हीही नेते माननीय प्राध्यापक डॉक्टर मच्छिंद्र सकटे सर आणि दलित पॅन्थरचे राज्य अध्यक्ष श्री सुखदेव तात्या सोनवणे हे दोघंही महायुतीच्या सर्वच्या सर्व अठ्ठेचाळीस उमेदवारांना पाठिंबा तर दिलेलाच आहे आणि सक्रिय प्रचारामध्ये सहभागी होतील. महायुतीची ताकद राज्यामध्ये वाढत चाललेली आहे आणि जे आम्ही सगळ्यांनी मनामध्ये ठरवले की पंचेचाळीस प्लस महाराष्ट्रामध्ये आणि चारसो पार देशामध्ये, हे नक्कीच साध्य होईल आणि आम्ही सगळेजण त्याच्यासाठी प्रयत्न करतो आहे. माध्यमांचं सुद्धा सहकार्य आम्हाला महायुतीला मिळावं अशी विनंती करतो. यापुरते जर काही प्रश्न असतील तर ते घ्यावेत किंवा किती वेळ लागतो यायला, मग हे प्रश्न उत्तर घेऊया. या पत्र म्हणजे दोन प्रेस करता येतील, ही एक आणि ती एक. या बाबतीतले काही प्रश्न असतील माझ्यासाठी तर जरूर विचारा.
किंवा सातारा असेल, यामध्ये नाराजी भरपूर दिसती महायुतीवर, नेमकं कारण कळू शकत?
कोण बोललं तुम आमच्यात नाराजी आहे म्हणून? कोणी वक्तव्य केलं असं?
साधू चिकणे आहेत का? राष्ट्रवादी उभं राहा की जरा नेते.
नाही नाही, इथं प्रश्न उत्तर म्हणजे माध्यमाने विचारा. तुम्ही कुणाला तरी बाहेरच्या व्यक्तीला इथं पत्रकार परिषदेची ही पद्धत नसते बघा. तुम्ही माध्यमाने मला प्रश्न, हे बघ ऐका ना एक मिनिट, तुम्ही माध्यमाने मला प्रश्न विचारा, संदर्भ द्या, मी त्याचं उत्तर देतो. तुम्ही इथं जर एखाद्या कार्यकर्त्या म्हणाल तू बोल तू बोल, ही काही सभा नाही ना पक्षाची कोणी प्रश्न उत्तर करायला. तुम्ही विचारा मला, मी देतो ना उत्तर. मी तुम्ही नाराजी म्हटला, मला कुठल्या पाटणचं नाव घेतलं सांगा ना, एक कार्यकर्ता पाटणमधला नाव घेऊन सांगा किंवा बातमी एखादी दाखवा की त्याच्यात नाव घेऊन त्यांनी नाराजी व्यक्त केली.
हो का?
आप्पासाहेब मगरे आप्पासाहेब मगरे यांनी
यशराज देसाई मित्र.
एक एक
सोशल मीडियावर आप्पासाहेब मगरे यांनी सोशल मीडियावर चार दिवसापूर्वी एक पोस्ट व्हायरल केली होती. हा एक झाला पुरावा. दुसरा, साधू चिकणे राष्ट्रवादीच्या अजितदादा गटाचे आहेत, त्यांनी पत्र काढलं होतं, ते जावलीचे आहे. ह्यो दुसरा पुरावा. दोन पुरावे तुम्हाला सांगितले.
बर, आता झाले दोन तुमचे. अजून एखादं कोणाचा आहे संदर्भ?
नाही, बस झाले टायमिंग, बरं झाले, दिवस लागेल.
टायमिंग मला काय अडचण नाही, मला एक वाजेपर्यंत वेळ आहे. आप्पासाहेब मगरे यांचं नाव तुम्ही घेतलं, ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार मंच पाटण तालुक्याचे उपाध्यक्ष आहेत, दलित समाजातले एक तालुका स्तरावरती काम करणारे पदाधिकारी आहेत. साहजिक त्यांची पोस्ट व्हायरल झाली ही वस्तुस्थिती आहे, मी सुद्धा पाहिली. त्याच दिवशी मी स्वतः त्यांना फोन केला आणि मी त्यांना सांगितलेलं आहे, माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, अर्ज उमेदवारीचा छत्रपती उदयनराजे भोसले साहेबांचा भरल्यानंतर माझ्या बंगल्यावरती जी चर्चा झाली त्या चर्चेमध्ये आम्ही सर्व चारीच्या चारी आमदारांनी आमच्या तिन्ही नेत्यांना आश्वासन दिलेलं आहे, शब्द दिलेला आहे की आम्ही सगळेजण आंग मोडून पूर्ण ताकदीनं महायुतीच्या उमेदवाराचं काम करू. त्यामुळं जे जे प्रत्येकाचे फॉलोअर्स आहेत त्या कुणीही अशा पद्धतीचं इथून पुढं वक्तव्य करायचं नाही. हे झाल्यानंतर अशा पद्धतीची एकही पोस्ट किमान दोनशे एकसष्ट पाटण विधानसभा मतदारसंघातल्या साध्यासुद्धा कार्यकर्त्याकडनं व्हायरल झालेली नाही. आणि असं जर कोणी केलं तर त्याची समजूत घालून त्याला सक्रिय प्रवाहामध्ये आणण्याची जबाबदारी त्या मतदारसंघाचा आमदार म्हणून माझी राहील. नेक्स्ट
सकटे साहेब, पुण्यामध्ये आत्मक्लेश आंदोलन आपण नेमकं कारण काय होतं सांगा?
हा हो, वा वा वा,
घ्या
thank you very much. चांगला प्रश्न, आमच्या सगळ्यांच्यासाठी जिव्हाळ्याचा प्रश्न होता. काय झालंय की महाराष्ट्रामध्ये जे तिकिटांचं वाटप झालेलं आहे अनुसूचित जाती मतदारसंघामध्ये, अनुसूचित जाती अठ्ठेचाळीस मध्ये पाच लोकसभा मतदारसंघ राखीव आहेत आणि या राखीव मतदारसंघामध्ये काही पक्षांनी अनुसूचित जातीच्या जागेवरती बिगर अनुसूचित जातीतल्या लोकांना उभा केलेला आहे आणि हा अतिशय गंभीर गोष्ट आहे.
अमित, यांना धैर्यशील पाटील, धैर्यशील गाडगे म्हणून तारीख एकोणतीस का तीस जाहीर करायची सभेची. वेळ,
आणि हे काम महाराष्ट्रामध्ये लातूरमध्ये झालेलं आहे.
ठिकाण, ठीक
लातूर हा अनुसूचित जातीसाठी राखीव असलेला मतदारसंघ, पण तिथं डॉक्टर शिवाजी कोळगे यांना काँग्रेसनं उमेदवारी दिलेली आहे
ठिकाण बीजगुणन क्षेत्र कराड सैदापूर आणि सी एम आहेत, सी एम पण आहेत.
हे नाही मोदी मोदी साहेब
आणि हे शिवाजी कोळगे जे आहेत हे लिंगायत समाजाचे आहेत आणि त्यांनी सर्टिफिकेट घेतलंय बेडा जंगम आणि त्या
मोदी साहेब सी एम. आठवले साहेब येणार आहेत.
हो, ते मोदी साहेबांच्या बरोबर आहेत वाटतं त्या दिवशी.
सर्टिफिकेटकडे बघून त्यांनी उमेदवारी दिलेली आहे. त्यांचे सगळे नातेवाईक ओबीसी मध्ये आहेत आणि त्यांचं सर्टिफिकेट मात्र
कोल्हापूरला पण मला काल सांगितलं आठवले साहेब आहेत म्हणून.
हो,
काल मला सांगितलं, मी कोल्हापूरला होतो ना,
एस सी मध्ये मिळालेलं आहे. हीच गोष्ट गेल्या वेळेला
रात्री त्यांचा माझा फोन झाला.
मोदी साहेबांच्या बरोबरच आहेत वाटतं ते.
सोलापूरमध्ये झालेली होती.
मोदी साहेबांच्याच बरोबर आहे.
सोलापूरमध्ये जे स्वामी होते ते स्वामी ही लिंगायत होते, पण त्यांनी सर्टिफिकेट एस सी घेतलं आणि ते पाच वर्ष खासदार झाल्यानंतर सुप्रीम कोर्टातही त्यांचं सर्टिफिकेट रिजेक्ट करण्यात आलं.
हां, मी काल कोल्हापूरला मला
पण मला आपल्या सगळ्या मित्रांना सांगायचं आहे की अनुसूचित जातीच्या हक्काचा जो राजकीय हक्क आहे तो डावलण्याचा, हिरावून घेण्याचा काही प्रयत्न लोक करतायत. तर राजकीय पक्षांनी या गोष्टीकडे लक्ष देऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या समाजासाठी या जागा ठेवलेल्या आहेत, विशेषतः अस्पृश्यासाठी जो एकोणीसशे बत्तीसला करार झाला होता, त्याच समाजातल्या लोकांना या जागा मिळाव्यात आणि म्हणून ते होत नाही, आमच्याकडून काही करता येत नाही आम्हाला, म्हणून मी आत्मक्लेश केलेला होता.
प्रश्न प्रश्न काय नाही. Next.
Thank you very much.
सत्य सत्य sir, माझा असा अनुभव आहे की चळवळीतल्या कार्यकर्त्याला डावलून राखीव जागेवर दुसऱ्याला उमेदवारी दिली जाते.
Yes sir.
आणि दुसरा प्रश्न असा आहे, पोझिशन देतात पण पॉवर देत नाही, त्याच्याबद्दल तुमचं मत काय?
तुम्ही सगळंच मला आज बोलायला होत आहे की काय कळेना, मी आजच पाठिंबा द्यायला आलेलो आहे, पण काय हरकत नाहीये, ही तर वस्तुस्थिती आहे आणि तुम्ही म्हणताय ते करण्यामध्ये कोणताही पक्ष पाठीमागं नाही.
नाही नाही तिकडं कोण आलं बघितलं का तुम्ही?
आणि माझं हेच म्हणणं आहे की यापूर्वी अगदी सुरुवातीला नव्वदच्या दशकामध्ये चळवळीतल्या लोकांचा सन्मान झालेला होता.
ती फडणवीस साहेबांची जादू
तसंच साहेब हाही आपल्यासाठी, साहेब आपल्याला हे मी विनंती करेन की चळवळीतल्या लोकांचा सन्मान झाला पाहिजे, ज्यांचा लोक थेट लोकांशी संबंध आहे, प्रश्नाशी संबंधित आहे, अशा चळवळीतल्या नेत्यांना राजकारणामध्ये आपण संधी दिली पाहिजे आणि ही सुद्धा मागणी माझी असणार आहे.
इकडे या जाधव साहेब.
आपल्या मताशी मी सर सहमत आहे.
दादा पण दादा तुमची बैठक झाली मध्ये महायुतीची, पर्ल रेसिडेन्सीला बैठक झाली महायुतीची,
हा आता हा हा पहिली बैठक.
हा पहिली बैठक. त्यावेळेस शिवेंद्रराजेंनी तुम्हाला सांगितलं की तुम्ही पालकत्व स्वीकारा या इलेक्शनचं. आता तुम्ही स्वीकारलेलं आहे, आज मीडियाच्या समोर येऊन ताकदीने बोलताय. तर चार जे मतदारसंघ आहेत त्याच्यामध्ये चार महायुतीचे आमदार आहेत, तर याच्यामधनं उदयनराजेंना काय लीड मिळेल, कसं मिळेल, काय अंदाज आपला?
चारपैकी दोन तर आमदार आम्ही इथं आहे. आता राष्ट्रवादीच्या आमदारांचे प्रतिनिधी आहेत आणि ते चौथे आमदार उमेदवारांच्या बरोबर आहेत. आता आम्ही चौघं इथं आहे. आता आणि काय पाहिजे?
मग आमदारांची जनता ऐकल का असं असं विचारतो जनता.
आमदारांचे स्वतःसाठी जसं आम्ही मतं मागतो तसं मतं मागण्याचं आमचं काम सुरू झालेलं आहे. आता तुला तुझी जर शंकाच असेल तर उद्यापासून पंचवीस तारखेपासून अठ्ठावीस तारखेपर्यंत मी जसे माझ्या विधानसभेला विभागवार अकरा सभा घ्यायचो तशा अकरा सभा माझ्या एकट्या दोनशे एकसष्ट पाटण विधानसभा मतदारसंघात उद्यापासून आहेत. ह्याच्यावरून ओळख आता काय किती प्रयत्न करतोय आम्ही. महेशराव तुम्ही तर सांगा आपण आपला म्हणजे त्यांचे प्रयत्न किती सुरू आहेत. त्यामुळं आमचे पूर्ण सर्व प्रयत्न सुरू आहेत आणि नक्कीच आम्ही मताधिक्य मिळवायचा प्रयत्न करू.
निवडणुकीमध्ये पण ऍक्च्युली तुमचं जे काम ते महाराजांना मागच्या वेळेपेक्षा जास्त मताधिक्य देण्यात त्याच्यात परावर्तित होते झाल्याचं दिसेल का लोकांना?
निकाल लागल्यानंतर हा प्रश्न विचारा मला, मतमोजणी झाल्यानंतर. आता कसं आहे, एक कोणीतरी बक्षीस लावलं एकवीस लाखाचं अचूक मतदान सांगणाऱ्याला, आज वर्तमानपत्रात आलंय ते. मी काही ज्योतिषी नाही, पण मी सांगितलं तसं आमचे प्रयत्नांची पराकाष्ठा सुरू आहे. सर्व बाजूने आम्ही ताकद लावतोय. महायुतीच्या बाजूचं वातावरण आहे आणि माननीय पंतप्रधान साहेबांच्या बाबतीतले सभेचं मी आता सांगणारच आहे. पूर्ण वातावरण आम्ही महायुतीच्या बाजूचं या ठिकाणी जे आहे ते मतपेटीपर्यंत आणण्याचा प्रयत्न सुरू आहे. निकाल लागल्यानंतर याच्यावर बोललेलं जास्त उचित होईल.
दादा, महेश शिंदेंनी कायम आता एक दोन प्रेस कॉन्फरन्स झाला. शशिकांत शिंदे यांचा जो चार हजार कोटी रुपयांचा घोटाळा आहे, नाही त्या बाबतीत बोललेलं आहे. आता फक्त आजची कारवाई राहिली का काय?
हे पुढच्या
तुमचे पालकमंत्री आहात आपण, जरा त्या संदर्भात सांगा.
ठीक आहे,
हे दोन आण, दोन तीन आण.
हां बरोबर, चांगला प्रश्न विचारला सुजित तुम्ही. आचारसंहिता लागण्यापूर्वी मी स्वतः या बाबतीत जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये एक बैठक घेतली होती. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी, ई जी एसचे डेप्टी कलेक्टर, जिल्हाधिकारी स्वतः आणि सगळे प्रांताधिकारी, आणि त्या आचारसंहिता लागण्यापूर्वीच मी सक्त सूचना जिल्हा प्रशासनाला दिल्या होत्या की पहिली प्रायोरिटी ही टँकरचं पाणी, जिथं जिथं अजिबातच पाणी नाही तिथं टँकरचं पाणी, आणि जिथं शक्य आहे तिथं आपण सगळे छोटे मोठे बंधारे भरून घेतलेले आहेत धरणातल्या पाण्याने. पण यावेळी मुळातच धरणांमध्ये पाणीसाठा हा ऑन अँड ॲव्हरेज काढला ते चाळीस टक्के आहे. म्हणजे सगळ्यात मोठं धरण आपण जर पाहिलं सातारा जिल्ह्यातलं कोयना, कोयन्याची आजची कॅपॅसिटी एक्केचाळीस टक्के आहे. त्यातलं पाच टक्के पाच सात टी एम सी पाणी हे डेड वॉटर आहे. त्यामुळं पाणी साठे कमी आहेत, परंतु आपण त्याचं योग्य नियोजन करून जिथं टँकर लागेल तिथं मोठ्या प्रमाणात टँकर द्यायच्या सूचना आचारसंहितेपूर्वीच जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. आणि जरी प्रत्यक्ष बैठका घेता येत नसल्या तरी जिल्हाधिकाऱ्यांच्याशी मी संपर्कात आहे. जिल्हाधिकाऱ्यांना सूचनाही दिलेल्या आहेत तशा की कॅबिनेटनं आचारसंहिता लागण्यापूर्वी निर्णय घेतला होता की जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांच्याकडे जिल्ह्यामध्ये उपलब्ध असणाऱ्या निधीतनं पाच कोटी रुपयेपर्यंतचा निधी हा पिण्याच्या पाण्यासाठी तातडीनं जिल्हाधिकाऱ्यांच्या अधिकारामध्ये खर्च करावा आणि जिल्ह्यातलं नियोजन तसं केलेलं आहे. परंतु उपलब्ध पाणीसाठा बघून आपण ते पा प्यायला पाणी कुठेही कमी पडणार नाही अशा पद्धतीचं नियोजन जिल्ह्याचं आहे. आचारसंहितेपूर्वी सर्व माननीय आमदार महोदयांना मी सांगितलं होतं की आपापले टंचाईचे आराखडे आचारसंहितेपूर्वी जिल्हाधिकाऱ्यांकडे सादर करा. तसे बहुतांशी आमदारांचे टंचाई आराखडे जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे प्राप्त झालेले आहेत आणि जिल्हाधिकारी त्याच्यावरती कार्यवाही करतायत.
एक प्रश्न आहे, आता एक महिन्यापासून
आता प्रेस चालू करूया ना आपण, जी महत्वाची आहे.
आता एक महिन्यापासून दौरे सुरू आहेत महायुतीच्या उमेदवारांचे. आपल्या मतदारसंघात पाटणमध्ये असो कुठं पाच वर्षात या कुठल्या गावाला भेटी दिल्या, कुठं विकास कामं झाली, काय कळलं
माझा
तुमचं नाही, आपल्या महायुतीचे उमेदवार.
महायुतीचे उमेदवार हे पूर्ण सहा लो विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत असतात आणि बहुतांशी बहुतांशी माननीय खासदार महोदयांचं काम हे त्या त्या विधानसभा मतदारसंघातले आमदार करत असतात. त्यामुळं सर्व आमदार आपापल्या मतदारसंघात संपर्कामध्ये आहेत. शिवसेनेचा मी जरी आमदार असलो तरीसुद्धा महायुती म्हणूनच आम्ही लोकांच्या समोर जातो. जरी शिवेंद्रसिंह राजे भोसले महाराज साहेब भाजपचे आमदार असले तरी ते महायुतीचे आमदार म्हणूनच लोकांच्या समोर जातात. आमदार मकरंद पाटील साहेब जरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार असले तरी ते महायुतीचे आमदार म्हणूनच लोकांच्या समोर जातात. महायुतीमध्ये सातारा जिल्ह्यात समन्वय चांगला आहे. जरी प्रत्यक्ष स्वतः खासदार म्हणून उमेदवार जरी जाऊ शकले नसले तरी त्यांचे प्रतिनिधी म्हणून आम्ही आमचा आमचा संपर्क प्रत्येक ठिकाणी प्रस ठेवलेला आहे. चला आता प्रेस चालू करूया.